पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरुजोग महाराज की जय, Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक 13, ओळी क्रमांक 1076. ते सुकेनेची देहे पाय पाखळनिया लाहे, जो भूतवैषम्ये नोहे विषमबुद्धी, दीपाच्या कोडी जैसे एक ते सरिसे, तसा जो सतुची असे सर्वत्र ईशू. ऐसे समत्वे पण स्वता जे जो देखत साता, तो मरणाने जीविता नागवे फोडा, म्हणून तो दैवा गळा वाणी तसो वेळा वेळा, जे सामिसे जे डोळा लागला तया. प्रकृतैव च कर्माणि क्रियमाणानि सर्वशः, य पश्यति तथात्मान मकर्तारं स पश्यति. आणि मनोबुद्धी प्रमुखे कर्मेंद्रिये आशिके, घरी प्रकृतीची हे देखे साच जोगा, घरीची रहाटती घरी घर काही न करे, अभ्र धावे अंबरी अंबरते उगे, तशी प्रगती आत्मप्रभा खेळे गुणी विविधारंभा, येत आत्मा तो ओथंबा नेने कोणा, ऐसनी येणे निवाडे जयाच्या जीवी उजीवडे, अकर्तया ते पुढे देखिले तेने. यदा भूत प्रगतभाव मेघस्थ मनुपश्यते, तत एव च विस्तारं ब्रह्म संपंगतते तदा. एरवी त्याची अर्जुना तुझे ब्रह्मसंपना, जै या भूताकृती भिन्ना दिसती एकी, लहरी जशी आजळी परमाणु कणिका स्थळे, रश्मीकर मंडळी सूर्याच्या जेवी, नातरी देह अवयव मनी आगवेची भाव, विस्फुलिंग सावेव वनी एकी, तसे भूताकार एकाचे हे दिटी रिगे जैसाचे, त्याची ब्रह्मसंपत्तीचे तारू लागे, मग जया तयाकडे ब्रह्मेची दिटी उघडे, किंबहुना जोडे अपार सुख. येतुनी तुझ पार्था प्रकृती पुरुष व्यवस्था, ठाये ठाव प्रतिपथा माझी झाली. अमर जशी येत चुळा का निदान देखिजे डोळा, ते तुला जिव्हाळा मानावा हा, जी झाली प्रतिती घर बांधणे जे चित्ती, ते आता ना सुभद्रापती यावरी. तरी एक दोन्ही ते बोल बोली जती सखोल, दे मना ते बोल मग ते घेई, ऐसे देवे म्हणितले मग बोलो आदिरले, ते अवधानाची केले सर्वांग ये रे. अनादित्वा निर्गुणत्वात् ब्रह्मात्ममयमव्ययः। शरीरस्थोऽपि कौन्तेय न करोति न लिप्यते। परे परमात्मा मणिपे तो ऐसा दान स्वरूपे जळी जळे न लिंपे सूर्य जैसा. काजे जळा आदी पाठी तो सतुची असे किरीटी माझी बिंबे ते दृष्टी अनेकांची. तसा आत्मा देही आते म्हणपे हे काही साचे तरी नाही तो जेथींचा तेथे. आरसा मुख जैसे बिंबल्या नाम असे देह वसने तैसे आत्मतत्वा. तया देहा म्हणती भेटी हे सपाई निर्जीव गोठी वारे वाळवे गाठी के आहे. आगे आणि कापुसा दुरा सुवावा कैसा केवता सांदा आकाशा पाषाणेसी. एक निघे पूर्वेकडे एक ते पश्चिमेकडे ते भेटीचे नि पाडे समद्वहा. उजेडा आणि अंधारिया जो पाडू अमृता उभया तोची गा आत्मया देहादान. रात्र्या आणि दिवसा कणका आणि कापुसा अपाडू का जैसा तैसाची अशी. देह तव पांचाचे झाले हे कर्माचे गुणी गुंतले ममतेसी चाकी सुदले जन्म मृत्यूच्या. हे काळा नळाच्या तोंडे घातले दोन्ही याची उंडे माशी पाको पाखडी तव हे सरे. हे पाये आगीत पडे तरी भस्म होणे उडे झाले श्वानावर पडे तरी ते विष्ठा. या चुके दोही काजा तरी होय कृमीचा पुंजा हा परिणामो कपिध्वजा कश्मलोगा. या देहाची हे दशा आणि आत्मा तो येत ऐसा पै नित्य सिद्धी पैसा अनादिपणे. सकळू ना निष्कळू अक्रियना क्रियाशीळू कृशना स्थूळू निर्गुणपणे. आभासुना निराभासो प्रकाशुना अप्रकाशू अल्पना बहुवसू अरूपपणे. रिताना भरितो रहितुना सहितो मूर्तना अमर्तो शून्यपणे. आनंदुना निरानंदो एकुना विविधो मुक्तना बुद्धो आत्मपणे. येतुला ना तेतुला आयताना रचिला बोलताना उगला अलक्षपणे. सृष्टीचा होना न रचे सर्व संहारे न वेचे आती नाती या दोहीचे पंचतत्व तो. मवेना चर्चे वाडेना खाचे विटेना वेचे अभयपणे. एव रूपम पै आत्मा देहीचे म्हणती प्रियोत्तमा ते मठाकारे व्यमा नाम जैसे तसे तयाचे अनुस्मृती होती जाती देहाकृती. तो घेना सांडी सुमती जैसा तैसा. अहोरात्रे जैशी येती जाती आकाशी आत्मसत्ये तैसी देहे जाण. म्हणून ये शरीरे काही करविना करी आयताय व्यापारी सज्जन होय. या लगी स्वरूपे उना पुरा न घेपे हे असो तो न लिंपे देही देहा. यथा सर्वगतं सौक्ष्म्यादाकाशं नोपलिप्यते सर्वथावस्थितो देहे तथात्मा नोपलिप्यते. अगा आकाश के नाही हे न रिगेची कमने ठाई परी काहीसे ने कही गादीजेना. तशा सर्वत्र सर्व देही आत्मा स्वतःची असे पाही परी संगदोषे केही लिप्त नोहे. पुढत पुढती येथे हेची लक्षण निरुते जे जाणावे क्षेत्रज्ञाते क्षेत्रविहीना.
संसगे चेष्टीचे लोहे परी लोह ब्रह्म कोण हे क्षेत्र क्षेत्रज्ञ आहे ते तुला पाडू. दीपकाची चर्चे रहाटी वाहे घरींची परी वेगळी कोडीची दीपा आणि घरा पैकाष्टाच्या पोटे मुनी असे किरीटी परिकाष्टा नोहे या दृष्टी पाहिजे हा. पुंडलिका वरदे हरविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक 13 ओळी क्रमांक 1076 ते 1125 पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण.